आहे. मनुवाद संपवण्या प्रत्येक आंबेडकर सज्ज आहे आणि लाखो युवकांचे, महाराष्ट्रातील, देशातील, जगातील लाखो युवकांचे प्रेरणास्थान सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. यानंतर आपल्या सर्वांचा स्वाभिमान सरसेनानी सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा राजपुत्र जो फक्त 33 वर्ष जगला आणि अपराजित राहिला, 13 ग्रंथ लिहिले एवढ्या छोट्या काळामध्ये, त्याचं नाव होतं संभाजी महाराज. आणि आज आमच्या उमेदवाराचं नाव सुद्धा आहे संभाजी बोडके. खऱ्या अर्थानं या सोनपेठला सोन्याचे दिवस आणून देण्याचं काम आज आमचे हे संभाजी बोडके केल्याशिवाय राहणार नाही, ते मी तुम्हाला सांगतो. आज या इथे म्हण आहे, म्हणे जगात जर्मनी आणि देशात परभणी. पण आज परभणीची परिस्थिती काय आहे? परभणी झाली म्हणजे परभणीचे भकास केलेलं आहे. परभणीला करून भकास यांनी स्वतःची केली आहे घरभरणी. आता ही घरभरणी संपवायचे दिवस आलेले आहेत, कारण 25-25 वर्ष राज्य केलेले जणू काय जनता आपली गुलाम असं समजायला लागलेले आणि आपल्या पैशाच्या जोरावरती आम्ही जनतेला विकत घेऊ शकतो अशी मानसिकता निर्माण झालेल्या मंडळींना खऱ्या अर्थानं आता त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे, या देशातल्या या संपूर्ण गरीब जनतेला सांगायचं आहे की तुमच्या मधला माणूस निवडून गेला पाहिजे. ही माजलेली माणसं, हे माजलेल्या लोकांचं आता मुजोरपण कमी करून विकासाचा ताज या सोनपेठमध्ये आपल्याला आणायचा आहे. आणि यासाठी म्हणून आज संभाजी बोडके इथे उभे आहात. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही संभाजी बोडकेला या इथे निवडून द्या. आज आमची रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गटाची युती आहे.
आणि नगर विकास खातं हे एकनाथजी शिंदेकडे आहे. ज्या दिवशी या इथे युतीचा उमेदवार निवडून येईल, मी तुम्हाला आश्वासन देतो, या सोनपेठचा काया पालट आपण करून टाकू. खऱ्या अर्थानं सोनपेठ ही सोन्यासारखी चमकणारी असं हे शहर करून टाकू. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जणांनी सोनपेठचं नाव काढलं पाहिजे, अशा पद्धतीने सोनपेठला आपण बनवू. परंतु आज या इथे जे चाललेलं आहे, वर्षानुवर्ष फक्त आपण कोणाच्याही भूलथापांना बळी पडायचं आणि मतदान करायचं. अरे बाबासाहेबांनी या देशातल्या तमाम बहुजनांना, दलितांना यासाठी मताचा अधिकार दिला काय की तुम्हाला चिल्लरमध्ये हे लोक समजतात, 2-4 हजार रुपये दिले की तुमचं मतदान विकत घेतात, 5 वर्ष तुमच्याकडे येत नाही, तुमचा विकास करत नाही, यासाठी काही लोकशाही आहे का? तेव्हा आपण सर्व समजदार आहात. अरे इतके वर्ष या लोकांनी तुम्हाला वापरलं, तुमच्या पैशाच्या जोरावरती, स्वतःच्या पैशाच्या जोरावरती तुमचं मतदान विकत घेतलं. आता ही परिस्थिती बदला. खऱ्या अर्थाने या देशाचे संविधान रक्षक तुम्ही आहात, खऱ्या अर्थाने तुम्ही लोकशाहीचे पाईक आहात, हे इथे दाखवून द्या. ज्या वेळेस या देशामध्ये अशाच पद्धतीने आपण पाहिलं, आजूबाजूला काय झालं, बांगलादेशमध्ये काय झालं, नेपाळमध्ये काय झालं, तिकडे सुद्धा लोकशाही होती आणि तिकडचे राज्यकर्ते पैशाच्या जोरावरती ही मतं विकत घेऊन सत्तेवर येत होते. शेवटी एक दिवस आपण पाहिलं नेपाळमध्ये कशा पद्धतीनं आगीचं साम्राज्य निर्माण झालं आणि राज्यकर्त्यांना पळून लावलं. कारण शेवटी शेवटी कुठंतरी आपण पाहतो की शेवटी कुठंतरी माणसाच्या सहनशक्तीचा अंत होतो आणि मग माणूस पेटून उठतो. आज ह्याच पेटवण्यासाठी संभाजी बोडके यांचं गॅस सिलेंडर ही निशाणी घेतलेली आहे. तुम्ही पेटून उठावं, माझ्या माता भगिनीने पेटून उठावं आणि खऱ्या अर्थानं या सोनपेठमध्ये एक चमत्कार करावा. एक शेतकरी असणारा, खऱ्या अर्थानं तुमच्या सारखा अत्यंत सामान्य माणूस आज या सोनपेठचा नगराध्यक्ष व्हावा.
जे बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेलं आहे, त्याने संविधान सभेचं जेव्हा 26 नोव्हेंबर 1949 ला या देशाला संविधान अर्पण केलं, तेव्हा बाबासाहेबांनी असं म्हटलं, मला माहिती आहे की या देशामध्ये प्रचंड गरिबी आहे, हा देश जाती जाती धर्मा धर्मात विभागलेला आहे, पण या देशातल्या लोकांना जेव्हा अक्कल येईल आणि जाती धर्मापेक्षा दलित, कष्टकरी, शेतकरी एकत्र येईल आणि या देशामध्ये स्वतःची सत्ता आणेल, तेव्हाच या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही येईल. आज अजूनही या देशामध्ये अशा पद्धतीचा प्रयोग झाला नाही. मला आशा आहे सोनपेठ मधल्या लोकांनी हा प्रयोग करून दाखवावा, बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न खरं करून दाखवावं की जाती धर्मभेद याच्या पलीकडे जाऊन आपल्या सारखा गरीबातला गरीब माणूस, जो शेतकरी आहे, जो सामान्य कारकून होता, अशा माणसाने आज या इथे नगराध्यक्ष पदाला निवडून देतो. तो माझा भाऊ आहे, तो माझा नातेवाईक आहे, याच्यापेक्षा तो माझ्यासारखा आहे. उद्या माझ्या अडी अडचणीला तो उभा राहू शकतो, त्याच्या घरी मी हक्काने जाऊ शकतो, माझ्या कामाबद्दल त्याला प्रश्न विचारू शकतो. नाही तर निवडून आलेली माणसं 5-5 वर्ष तुम्हाला भेटत नाहीत, कारण त्यांचं म्हणणं असतं, मी तुमच्या मताला विकत घेतलेलं आहे, मी तुमचा काही गुलाम नाही तुमचं काम करण्यासाठी. अशा पद्धतीच्या वल्गना करणारे अनेक लोक आहेत तिथे, राजकारणी आहेत. त्यापेक्षा अरे खऱ्या अर्थानं आपला प्रतिनिधी आपण निवडायला पाहिजे. हे पैसेवाले चोर, लफंगे, दरोडेखोर हे निवडून जाऊन किंवा माजोरी झालेल्या पैशाने हे निवडून जाऊन तुमचे काही प्रश्न सोडत नाहीत. तर ते असणाऱ्या संपत्तीचं दुपटीकरण तिपटीकरण कसं होईल? आज मगाशी आपल्या या परभणीच्या पश्चिम जिल्हा अध्यक्ष फड याने सांगितलं, ते या इथे PWDचे इंजिनियर होते, या सोनपेठसाठी म्हणे एवढा पैसा आला की सोनपेठ नगरी अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली असती, परंतु हा पैसा कुठे गेला कोणा माहित नाही, कधी ऑडिट झालं नाही या नगरपालिकेचं. ही परिस्थिती आहे. आणि हे आज तुम्हाला पैसे देतात ते काय स्वतःच्या खिशातले देत नाहीत, हे असेच या तुमच्यासाठी आलेल्या पैशाचा झालेल्या अपव्यवहारातून, भ्रष्टाचारातून हे पैसे तुमचा जे विकास व्हायचा तो विकास न करता तुम्हाला मतामध्ये पैसे देतात आणि तुम्हाला वाटतं आम्हाला पैसे दिले अरे पैसे तुमच्या हक्काचे असतात. आज इथे स्वच्छ पाणी नाही, या इथे स्वच्छता आहे, या इथे मगाशी बोर्डनी सांगितलं 10-10 फुटाचे नाले तयार केले, अनेक लोक त्याच्यामध्ये म्हणून पडली. ही परिस्थिती आहे. प्लॅनिंग नाही शहराचं, त्यामुळं आज हे शहर जे भकास झालेलं आहे, खऱ्या अर्थानं विकासाची गंगा या शहरामध्ये आणायची असेल तर तुमच्या मधला माणूस, तुमच्या सारखा माणूस, तुमचा भाऊ खऱ्या अर्थानं या सोनपेठ नगरीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येकानं जाती धर्म भेद सोडून आपल्यामधला माणूस निवडून येतोय ही भावना मनात ठेवून, आणि जर कोणी पैसे देत असतील पैसे जरूर घ्या, कारण ते काय त्याच्या कष्टाचे पैसे नाहीत, हरामाचे पैसे आहेत, तुमचे पैसे आहेत, घरकुल योजनेमधले पैसे असतील, इतर ठिकाणचे पैसे असतील, अनेक योजना आहे सरकार इथे देतं, त्या योजनांचा अपहार करून ही मंडळी करोडो रुपये कमवतात. त्या पैशातून तुम्हाची मतं विकत घेण्याचे धंदे केले जातात. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला आव्हान करण्यासाठी मी आज इथे आलोय की बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की या देशातला गरीबातला गरीब माणसाला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे लोकशाहीमध्ये. तो आज सुद्धा या माणसाला न्याय मिळत नाही. इथे वेगळ्या प्रकारे भ्रष्टाचाराचं कुरण या नगरपालिका, पंचायत समित्या, ZP झालेल्या आहेत आणि त्यामुळे सामान्यापर्यंत जी विकासाची गंगा जायला पाहिजे ती पोचत नाहीये. कारण सामान्य माणूस हा यांच्या पैशाना, यांच्या भूलथापांना बळत आहे, बळी पडत आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी तुमच्यामधला सामान्य माणूस आम्ही उभा केलेला आहे. माझी अपेक्षा आहे सोनपेठ नगरीचा काया पालट करायचा असेल, तुमच्या भावी पिढीचं आयुष्य घडवायचं असेल आणि सोनपेठ जर विकासावरती आलं तर इकडचं आज आमची तरुण मंडळी, सर्व जाती धर्मातली तरुण मुलं आज जी बेकार फिरत आहेत ती कुठेतरी कामाला लागतील. आज ही मंडळी काय करतात हो? आज ही मंडळी अनेक ठिकाणी हॉटेल बुक करतात, कुठे धाबे बुक करतात, जा जाऊन माझ्या नावाने खा प्या. आमची तरुण तरुण मुलं, सर्व जाती धर्मामधली तरुण तरुण मुलं अशा ठिकाणी जातात. न तिथे दारू पिण्याचं व्यसन लागतं, तिथे 5-10 दिवस आयुष्याची जंगल करतात, परंतु नंतर त्याचं आयुष्य बर्बाद होतं. या अशा माणसांच्या नादी लागून, अशा माणसाच्या पैशाच्या बळी पडून संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेली मी पाहिलेली आहे. आणि म्हणून माझं आपल्याला सांगणं आहे, या धनदांडग्यांच्या मागे लागून का त्यांनी दिलेले पैसे जरूर घ्या, कारण ते पैसे तुमचे होते, त्यांनी ते अपहार करून घेतलेले आहेत, त्यामुळे ते पैसे जरूर घ्या, परंतु मत गॅस सिलेंडरला द्या, एवढं सांगण्यासाठी मी येथे आलेलो आहे. कारण कोणी पैसे दिले म्हणून तुम्ही त्याचे गुलाम होत नाहीत, कारण त्याने काय ते कम किंवा तुम्हाला स्वतःच्या कष्टाचे दिले नसतात, हे लक्षात घ्या. आज इथे अनेक घरकुल योजनेमध्ये अनेक लोकांना अजूनही घरं मिळाली नाहीत. इथं गरिबांच्या हक्काचे असणारे हे पैसे असतात, त्याच्या बदला केलेला हा भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना सांगणं आहे की या इथे अनेक आज आम्ही हा जो बहुजनामधला हा खऱ्या अर्थानं हाडाचा शेतकरी असणारा हा कार्यकर्ता आपण दिलेला आहे, त्याला मोठ्या संख्येने वोटिंग करा आणि तुम्ही सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक एक संघ आहोत. खऱ्या अर्थानं या इथं सोनपेठ नगरीचा आम्ही विकास करू पाहतोय, या भावनेने एकत्र या, एवढीच आपल्याला अपेक्षा करतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की आज या लोकांनी आतापर्यंत जी काय घर भरले त्यांचा भ्रष्टाचार जर बाहेर काढायचा असेल तर बदल झाला पाहिजे. पाणी एकत्र कुठे साचलं की त्याचं डबकं होतं, वास मारायला लागतो, ते पाणी पिण्यालायक राहत नाही. आज 20-20, 25-25 वर्ष एक एक माणसाची सत्ता असेल तर ते खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि म्हणून लोकशाही या इथे लोकशाहीमध्ये म्हणूनच 5-5 वर्षाने निवडणुका होतात की माणसं बदलली गेली पाहिजेत. अमेरिकेमध्ये तर 2 वेळा इलेक्शन लढवला आणि अध्यक्ष झाला त्या अमेरिकेचा की परत तिसऱ्यांदा त्याला इलेक्शन लढवता येत नाही. परंतु आमच्याकडे इथे असं झालेलं आहे की आपल्या बापदादाची मालमत्ता असल्यासारखं 20-20 आणि 25-25 वर्ष लोक तुमच्यावरती जणू काही राज्य करतात अशा पद्धतीने आहे आणि तुम्ही जणू काही गुलाम असल्यासारखे वागताय. कुठेतरी बदललं पाहिजे, चित्र बदललं पाहिजे, वेगळ्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि यासाठी माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही, तुम्हाला दिलेला मताचा अधिकार अत्यंत महत्वाचा आहे. बाबासाहेब असं म्हणतात की मी हे दुधारी हत्यार दिलेलं आहे. ज्यावेळेस या देशातल्या गरीबाला कळेल की या मताची किंमत काय, तेव्हा या देशातले श्रीमंतातले श्रीमंत माणसं सुद्धा तुमचे पायाला हात लावतील, एवढी ताकद या मताच्या अधिकारात आहे. पण दुर्दैवानं ती तुम्ही विकता, हे खरं म्हणजे तुमचं दुर्दैव आहे. या मताच्या अधिकाराची किंमत कळू द्या, मग या सर्व धनधान्यांना तुमची किंमत कळेल, एवढं मी सांगतो. आणि या इथं संभाजी लिंबाजी बोडके हे सर्व जाती धर्माचे आणि तुमच्यासारखा सामान्य माणूस आज या इथे उभा टाकलेला आहे, त्याला भरघोस मताने निवडून द्या. त्याचं 4 नंबरवरती त्याचं नाव आहे आणि त्याची निशाणी आहे गॅस सिलेंडर. त्या गॅस सिलेंडर बटन दाबून त्यांना या सोनपेठ नगरीचा कायापालट करण्यासाठी आणि खास करून एकनाथजी शिंदे जे नगर विकास मंत्री आहेत, त्या नगर विकास मंत्र्यांकडून या नगराचा विकास करण्यासाठी प्रचंड अशी आपण मदत या शहरात आणू असं मी आपलं आश्वासन देतो. आणि आपण इथे एवढ्या उन्हामध्ये बसलात आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, मला आशा आहे की आज इथे आलात एवढ्याच मोठ्या संख्येने 2 तारखेला जाऊन प्रचंड मोठ्या संख्येने आमच्या बोडकेंना विजयी करण्यासाठी वोटिंग कराल. मला इथे कळलंय की या इथे एवढी दहशत आहे की अनेक लोक या मीटिंगला येणार होती, पण दहशतीमुळे दादागिरीमुळे आली नाहीत म्हणे असं सांगितलं मला. खरं म्हणजे अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये दहशत करणारे, दादागिरी करणारे तुमचे लीडर होऊ शकत नाही, तुमचे नगराध्यक्ष होऊ शकत नाही. जर ते निवडून आले तर तुमच्यावर किती दादागिरी करतील, तुमच्यावर किती दहशत माजवतील याचा विचार करा. आणि त्यामुळे साध्या माणसाला जो माजोरा नाही, सत्तेचा माज नाही, ज्याच्याकडे पैशाचा बळ नाही, तुमच्यामधला आहे, अशा माणसाला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. येणाऱ्या 2 तारखेला या सोनपेठ नगरीचा छावा आदरणीय बोडके साहेबांना गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड मताने विजयी करावं. यानंतर महिला आघाडीच्या नेत्या सन्माननीय लक्ष्मीताई रामेश्वरजी पंडित या ठिकाणी साहेबांचा सन्मान करतील.
भारतीय बौद्ध महासभेच्या
तसेच भारतीय बौद्ध महासभा सोनपेठ तालुक्याच्या वतीनं आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सन्मान होईल. भारतीय महासभा सोनपेठ, भारतीय बौद्ध महासभा सोनपेठच्या वतीनं आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सन्मान होईल. वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या नेत्या आदरणीय लक्ष्मीताई रामेश्वरजी पंडित यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान होत आहे. यानंतर भारतीय बौद्ध महासभा सोनपेठच्या वतीनं या ठिकाणी साहेबांचा सन्मान होईल.
भारतीय बौद्ध महासभा सोनपेठ आदरणीय सुनीलजी प्रधान साहेब, आदरणीय साहेबराव किरवले साहेब, आनंदरावजी किरमले आणि बाळासाहेबजी गोकरे, सर्व भारतीय बौद्ध महासभा सोनपेठच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. भारतीय बौद्ध महासभा सोनपेठ सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं. आंबेडकरी चळवळीचे नेते सुनीलजी प्रधान साहेब, सर्व भारतीय बौद्ध महासभा सोनपेठ तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. या सभेचे आयोजक सन्माननीय आशिष भैया मुंडे या ठिकाणी सपत्नीक साहेबांचा सत्कार करत आहेत. आमचे नेते सन्माननीय विश्वजित भैया गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी साहेबांचा सत्कार करत आहेत. आंबेडकरी चळवळीतील सर्व नेते कार्यकर्ते साहेबांचा या ठिकाणी सत्कार करत आहेत.